नमस्कार, आज आहे बावीस मार्च दोन हजार चोवीस आणि आपण जसं टायटलला बघितलं की यावर्षी जायकवाडीचं धरण शंभर टक्के भरणार आहे, तर ते नक्कीच भरणार आहे. यावर्षी चांगल्यापैकी दमदार पाऊस असेल. या संदर्भाची जी पुढे माहिती आहे आपण ती देखील बघूया. आणि जे नवीन बघणारे असतील कदाचित त्यांना शक शंका येईल की तुम्ही इतक्या लांबचं कसं काय सांगता, अजून तर पावसाळा देखील आला नाही, आता तुम्ही मार्च महिना चालू आहे आणि तुम्ही म्हणताय की जायकवाडीचं धरण शंभर टक्के भरेल आणि पाणी खाली सोडावं लागेल. तर मित्रांनो, तुमच्या माहितीस्तव म्हणून सांगतो की यावर्षी याच्या अगोदरचे अनेक वर्षाचे शेतकऱ्यांना अनुभव आहेत. आपण जी माहिती देतो तर ही अभ्यासपूर्ण असते आणि जेव्हा अभ्यासपूर्ण माहिती असते त्या माहितीचा जे असेल तर जास्तीत जास्त त्यामध्ये अचूकताही येत असते. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतो की मागच्या वर्षी देखील आपण अशाच प्रकारचं शेतकऱ्यांना सांगितलं होतं की यावर्षी धरण जे असेल तर कमीत कमी साठ टक्के आणि जास्तीत जास्त ऐंशी टक्के भरण्याचा अंदाज आहे. याच्या दरम्यान धरण भरेल, का ते साठ भरू शकतं, सत्तर भरू शकतं, पंच्याहत्तर भरू शकतं, ऐंशी भरू शकतं किंवा थोडाफार प्लस मायनस होऊ शकतं यामध्ये. अशा प्रकारची माहिती आपण दिली होती. आणि हा जो अंदाज होता तर तो आपण एप मे महिन्याच्या बारा किंवा तेरा मेला आपण तो अंदाज रिलीज केलेला होता मान्सूनचा, संपूर्ण मान्सून हंगाम. तर त्यामध्ये सांगितलं होतं की अशा प्रकारचे धरणाची स्थिती राहील. परंतु जेव्हा पावसाळा लागला तर सुरुवातीला जून आणि जुलैमध्ये पाऊस कमीच राहिला, रिमझिम पाऊस झाला, त्याच्यात काही ठिकाणी झाला, काही ठिकाणी झाला नाही. खूप कमी प्रमाणामध्ये पाऊस या ठिकाणी मागच्या वर्षी होता. आणि त्यानंतर लगेच मोठा जो खंड आहे तर जवळपास जुलैच्या शेवटीपासून सुरू झाला, तर स एक सप्टेंबरपर्यंत हा खंड चालला. आणि या खंडामध्ये अगोदरच पाऊस कमी आणि त्यानंतर पिकं देखील जळू लागले. त्यावेळेस शेतकरी हवामानविषयक माहितीसाठी किंवा पावसाचं केव्हापर्यंत शक्यता आहे किंवा आम्ही काय नियोजन करायला पाहिजे, कारण त्यावेळेस देखील मी वारंवार शेतकऱ्यांना सांगत होतो जवळपास जुलैपासूनच शेवटीपासून की तुम्ही अजिबात हे करू नका, ज्यांच्याकडे पाणी असेल त्यांनी पीक वाळवू नका, पाणी द्या. अशा प्रकारची जी संपूर्ण माहिती आहे तर ती मी शेतकऱ्यांना देत होतो. मग त्याच कालखंडामध्ये शेतकरी विचारायचे का आता ही अशी परिस्थिती निर्माण झाली, तुम्ही पाणी द्या म्हणते. पण मग पुढं आता आपल्या धरणाची तुम्ही माहिती दिली होती उन्हाळ्यामध्ये जेव्हा मान्सून रिलीज केला तेव्हा की धरण आपलं साठ ते ऐंशी टक्के भरेल, मग खरंच भरेल का? मग असे दिवस निघून जाता जाता जसं जसं जवळपास ऑगस्ट एंडिंगपर्यंत यायला लागलं तर भीषण परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली, पिकं जळू लागली, करपू लागली. आणि त्यावेळी देखील आपण आपल्या विषयावर सांगितलेल्या माहितीवर ठाम होतो. आणि त्यावेळी शेतकऱ्यांना जे ज्यांना विश्वास होता आतापर्यंत त्यांनी अंदाज फॉलो केले होते आणि त्यांचा फायदा देखील झालेला होता. ते म्हणायचे नाही त्यांनी जर सांगितलं तर शंभर टक्के तसंच होणार आहे. परंतु ते जेव्हा दुसऱ्याला सांगायचे तेव्हा म्हणायचे नाही कोणी काही सांगता असं तसं चर्चा व्हायची. त्यांना वाटायचं कशाच धरण भरण, इथं पिकं जळायला लागले आणि ते धरण भरायची गोष्ट करते, अरे इथं पीक जरी जगलं आणि तेवढा जरी पाऊस आला तर लय झाला, ते जरी सांगितलं त्यांनी तरी भरपूर झालं आणि ते धरणाची गोष्ट करतात. तर मित्रांनो, तो देखील आपला अंदाज खरा ठरला. जवळपास साठ टक्क्याच्या आसपास जे धरण आहे तर जायकवाडीचं दोन हजार तेवीसमध्ये देखील भरलेलं होतं. थोडासा काही कसर राहिली, जर व्यवस्थित पा पाऊस जो असेल तर नाशिकच्या जर थोडासा जो दक्षिणेकडील विभाग आहे या ठिकाणी जर थोडाफार बऱ्यापैकी जर झाला असता नक्कीच अजून दहा पंधरा टक्के पाणी देखील या ठिकाणी आलं असतं. तर तुम्हाला सांगायचं एवढंच, यावर्षी देखील धरण चांगल्यापैकी भरणार आहे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, अजिबात काळजी करू नका. आणि फक्त जायकवाडीचं धरण नाही, मा जवळपास महाराष्ट्रातील संपूर्ण धरणं जे आहेत तर ते चांगल्यापैकी भरणार आहे. खास करून मराठवाड्यामध्ये यावर्षी भरपूर प्रमाणामध्ये पाऊस पडेल. त्यासोबत उत्तर महाराष्ट्र आणि नाशिक जिल्ह्यामध्ये देखील यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे. मुंबईच्या आसपासचे धरणं देखील यावर्षी चांगले भरतील आणि जे मध्य महाराष्ट्रातील पुणे असेल, सातारा, सांगली, सोलापूर या ठिकाणी जे संपूर्ण धरण क्षेत्र आहेत या ठिकाणी देखील ते पूर्णपणे क्षमतेने भरून पाणी जे असेल तर ते समुद्रामध्ये देखील जाणार आहे यावर्षी. म्हणजे धरणं भरून पाणी समुद्राला जाईल इतक्या चांगल्या प्रकारचा पाऊस होणार आहे. त्यामुळे जी जी माहिती आपण दिलेली आहे आज, तर याच्यावर जे शेतकरी मित्र असतील तर काहींचं नियोजन असतं, जसं की पुढचं पिकाचं नियोजन ते आताच करतात जेव्हा पावसाळा येतो तेव्हा, का पुढं जर पाणी कमी पडणार असेल धरणाला तर ते पीक आताच बदलतात आणि जर पाणी चांगलं राहणार असेल पुढच्या वर्षी तर त्याचं देखील नियोजन करू शकतात. तर अशा प्रकारची माहिती आहे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. पाऊस यावर्षी चांगला पडेल, संपूर्ण धरणं भरतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि माहिती जर योग्य आणि अचूक वाटली तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत अजून एक महत्त्वाची गोष्ट की आपण शेतकरी बांधव आहोत, आपणच एकमेकांसाठी काहीतरी करायचं आहे आणि हा जो व्हिडिओ आणि ही माहिती असेल तर आपण शेअर करायची आहे. धन्यवाद.